नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जमिनीच्या चौपट मोबदल्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन तमदलघे येथील उपोषण स्थळी आमदार यड्रावकर यांची भेट राष्ट्रीय महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनींच्या चारपट मोबदल्यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सकारात्मक चर्चा करू तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं कमदलगे येथे महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनींसाठी शेतकऱ्यांनी चौपट भरपाई आणि उदगाव बायपासवरून महामार्ग नेण्याच्या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू आहे या उपोषणस्थळी आमदार यड्रावकर यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला शेतकऱ्यांनी आपल्या समस्या आमदार यड्रावकर यांच्यासमोर मांडल्या त्यांनीही शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा देत लवकरच शासन दरबारी पाठपुरावा करून योग्य तो न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं यावेळी भारतीय किसान संघाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ शिंदे चेतन खोंद्रे धनपाल सुरवशी अण्णासो पाटील शीतल पाटील नरसगोंडा पाटील मनोहर खोंद्रे पिरगोंडा पाटील सरपंच धनाजी नंदीवाले उपसरपंच गौतम काबळे चंद्रकांत रुग्गे आणि राजकुमार आडमुठे आदी उपस्थित होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल